City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दरवर्षीप्रमाणे यंदाही तान्हा पोळा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हनुमान मंदिर महात्मा फुले नगर पंच कमिटी मित्र परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठी धामाधूम होती. त्यात तान्हा पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परिसरातील शेकडो नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. दाखवले आणि त्याच्यासोबतच त्यांच्या लाडक्या चिमुकल्यांनी विविध सादरीकरण केले. वेशभूषा आणि विविध सजावटींमध्ये लाकडीचे नंदींची मोहिनी सर्व नंदीला पंच कमिटी सोबत सामील झाले. आलेल्या सर्व लहान मुले मुलींची मंदिरातील कार्यकर्त्यांकडून तिलक व सर्व नंदींना सात्वन बक्षीस आणि काही भेटवस्तू पंच समितीच्या कार्यकर्त्यांनी दिली. आणि निसर्गाच्या या नंदी सदृश कार्यकर्त्यांच्या सन्मानार्थ हा पण तो मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा झाला, ज्यामध्ये हनुमान मंदिर पंच समितीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रमोद घटे, राजूभाऊ घोटे, बबलू भोयर, विनोद चोले, हरीश निकम, महेश घोटे आदी सर्व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला आणि कार्यक्रम यशस्वी केला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.